हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. माझं वजन 83 किलो होतं आणि ते मी जवळजवळ वर्ष दीड वर्षात 63वर आणलं आणि ते पण योग्य असं डायटिशियनकडून डाएट घेऊन आणि एक्सरसाइज करून. तर हे मी परत का सांगते, तर आजचा माझा व्हिडिओ त्या रिलेटेडच आहे आणि प्लस कोणी माझ्या चॅनेलवर नवीन असेल तर त्यांना पण थोडीफार माझ्याबद्दल माहिती व्हावी. माझं डाएट किंवा जास्त वजन होतं आणि आता ते कमी झालं आणि माझं डाएट, योग्य डाएट आणि एक्सरसाइज ह्याबद्दल म्हणून मी आज परत सुरुवात ही अशी केलेली आहे. आता मूळ विषयाला सुरुवात की मी रस्त्याने जात होती तर तेव्हा एक अगदी 2 वर्षाची मुलगी आणि तिच्याबरोबर 5 आणि 7 वर्षाची अशी साधारण तिची भावंड दिसत होती. तर ती मुलगी इतकी छान छोटीशी गोड होती, छान चालत होती आणि तिच्या हातात कोल्ड्रिंकची बाटली होती आणि इतकी मस्त अगदी स्टाईलमध्ये ती पीत चालली होती. त्याच्यानंतर तिची 2 भावंड होती, त्यांच्या हातात चायनीज भेळ होती. बापरे, मला बघून इतकं म्हणजे मी शॉक झाली की का पालक लक्ष देत नाहीत मुलांकडे, की मुलं काय खातायत पितायत याकडे का लक्ष देत नाही, किंवा एवढ्या लहान मुलांना असं एकटं दुकटं पैसे देऊन बाहेर पाठवायचं खाण्यापिण्यासाठी, हे पण किती अयोग्य आहे. परत मी आता जे सगळ्यांना माझ्या हेल्दी डाएटवरून मी सगळ्यांना आपले सल्ले देत असते किंवा ते डाएट घेतल्यामुळे मला काय फायदे झाले, तर हा सगळा विचार करताना मी असं माझी नजर आजकाल अशी सगळे आजूबाजूला भिरभिरत असते की कोण काय करतंय, कोण काय खातंय पितंय याकडे. आणि हे असं दिसल्यावर मला वाईट पण वाटलं खूप की अरे त्या मुलांना तर काही कळत नाही, पण पालकांना तर कळलं पाहिजे किंवा अगदी लहानपणापासूनच मुलांच्या खाण्यापिण्याकडे किंवा योग्य डाएटकडे लक्ष दिलंच पाहिजे, कारण त्याचा खूप परिणाम होतो. आणि मग आपण उगाच अशा दुर्लक्ष करून किंवा चुकीच्या सवयी लावून मुलांकडूनही अपेक्षा करू शकत नाही की बाबा घरचं अन्न खात नाही. बरोबर आहे, असं चटकदार त्यांना सवय लागली की ते बाहेरचंच खाणार आणि त्याचा परिणाम महत्त्वाचा म्हणजे त्यांच्या शरीरावर, मनावर, बुद्धीवर सगळ्यांवरच होत असतो. तर याचा खरोखर अगदी बारकाईने विचार केला पाहिजे की चला अगदीच काही छान चमचमीत किंवा असं काहीतरी वेगळं खाणं खावंसं वाटत असेल आपल्याला किंवा मुलांनाही द्यायचं असेल तर मी तर म्हणते मस्तपैकी सगळं घरी करा. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आपण छान हेल्दी फूड, चमचमीत, स्पायसी आणि असं छान घरी पण करू शकतो, तर ते घरातच करून मुलांना द्या. आणि मग नंतर तेच मी परत सांगेन की परत आपल्याला वाटतं की नाही अरे लहानपणापासून आजकाल मुलांना फार आजार व्हायला लागलेले आहेत, तर त्याच्यासाठी बऱ्याच प्रमाणात आपण पण दोषी आहोत. चला काय म्हणतो ना, वंश परंपरेने किंवा बाय बर्थच काही प्रॉब्लेम्स असतात तर ते समजू शकतो, पण जितकं शक्य आहे टाळणं किंवा टाळणं शक्य आहे किंवा त्या बाबतीत काही ना काही प्रिकॉशन घेणं शक्य आहे तर ते आपण घेतलंच पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरा एक असा मुद्दा लक्षात आला की जसजसं आपलं वय वाढतंय किंवा काही ना काही प्रॉब्लेम्सला आपण शारीरिक मानसिक काही ना काही प्रॉब्लेम्स होत आहेत, त्याच्यावर आपण औषध पाणी घेतोय. पण लोकांचा कल याच्याकडे आहे की औषध पाणी घेण्याकडे जास्त कल आहे. जसं मी काही अशा एका प्रोग्रामला गेली होती तर तिथे मी बघितलं की बऱ्यापैकी सगळे सिनियर सिटीजन होते तिकडे, पण त्यांचं खाण्यापिण्यावर काय म्हणतात ना कंट्रोल नव्हता. माझं नेहमीच असं म्हणणं आहे की जेव्हापासून मी डाएट फॉलो करते आहे, हेल्दी डाएट, आणि त्याच्याने मी माझं वजन कमी केलं आहे, तर तेव्हापासून मी नेहमीच सगळ्यांना असं सांगत असते की बाबा खरंच तुम्हाला असंच काही अनहेल्दी खावंसं वाटलं ना तर दुपारपर्यंत खाऊन घ्या, संध्याकाळनंतर अजिबात खाऊ नका. आणि आपली पचनशक्ती त्याच्याने संध्याकाळनंतर मंदावते, तर त्याच्यापेक्षा असंच काही खावंसं वगैरे वाटत असेल तर नक्की दिवसा खाऊन घ्यावं. तर मी त्यांच्याशी बोलताना मी आपलं माझं मत सांगितलं की नाही असं असं मी डाएट फॉलो केलं आणि वजन कमी झालं, प्लस माझं काही औषधं चालू होती ती बंद झाली. तर बाबा तुम्हाला पण योग्य वाटत असेल किंवा इच्छा असेल तर नक्की तुम्ही पण असं करा. पण त्यांचं असं म्हणणं आहे की नाही आता वयोमानानुसार तर हे प्रॉब्लेम्स होणारच किंवा शरीराला शिथिलता येणारच. पण मी म्हणते की तुम्ही औषध पाण्यावर खर्च करतातच आहेत ना, तर काय हरकत आहे थोडंफार जर डायटिशियनकडून डाएट घेतलं आणि ते फॉलो करून त्याचा फायदा करून घेतला किंवा योग्य आपल्या शरीरानुसार वयोमानानुसार की जी एक्सरसाइज योग्य आहे ती करावी. नुसतंच तुम्ही आपलं सकाळ संध्याकाळ वॉकला जाणार आणि ते वॉक पण गप्पा गोष्टी आणि मग तिकडे काहीतरी मैत्रिणींबरोबर खाणं पिणं खावं तो नाही प्रश्न, पण त्याला पण म्हणजे संध्याकाळी खाऊ नये बाबा, दिवसाच आपलं थोडंफार काही खाल्लं वगैरे. तर आजकाल बरेच जण तसे हे झालेत की रात्रीचं अन्न पचत नाही किंवा भूक नसते रात्री म्हणून दिवसा पार्ट्या करतात, पण तरी संध्याकाळी जाणार आहे काही ना काही <laughs> तोंडात टाकणं चालू असतं, तर ते आधी बंद केलं पाहिजे. आणि औषधांवर खर्च करण्यापेक्षा नक्कीच थोडंफार कधीतरी असं व्यवस्थित डायटिशियनकडून डाएट घेऊन ते फॉलो करा आणि त्याचा नक्कीच फायदा होतो, जो मी माझ्यावरून सांगते ते. माझा हा हट्ट काय आहे तर त्याच्यात मला काही फायदा नाही आहे, तुम्हालाच फायदा आहे. पण मला असं की मी फायदा करून घेतलाय ना माझ्या काही गोष्टींनी, तर तो तुम्हाला पण व्हावा म्हणून मी आपलं सारखं तुम्हाला सांगत असते की बाबा या गोष्टी करा. औषध पाणी घेण्यापेक्षा किंवा ते औषध पाणी कमी व्हावं किंवा आपला त्रास कमी व्हावा तर यासाठी योग्य डाएट आणि एक्सरसाइज करावीच. परत काही काही घरांमध्ये असे बघितलं जातं की घरातल्या ज्या महिला असतात ना, काय म्हणतात ना, उत्कृष्ट कूक असतात, आदरातिथ्य छान करणारे असतात, कोणाचं मन दुखावणाऱ्या नसतात, अगदी गरम गरम जेवण तव्यावरचं ताटात वाढणारे असतात, पण आपल्या तब्येतीकडे लक्ष देण्यात शून्य असतात त्या. आणि याचंही मी आमच्याकडे आहेत असे मी बघितलेली उदाहरणं, पण याचं मला खूप वाईट वाटतं की नाही, नक्कीच तुम्ही आवडतं ना तुम्हाला सगळ्यांचं करायला करा, पण आधी तब्येत तुमची सांभाळा. कारण जर तुमची तब्येत चांगली नाही तरी तसं करून तुम्ही कष्ट करत राहिले आणि ते सगळं सोपस्कार म्हणजे घरच्यांचं किंवा आलेल्या गेलेल्यांचं तुम्ही करणार, आनंदाने तुम्ही करत असाल मान्य आहे, पण तुमच्या शरीराला त्याचा किती त्रास होतोय आणि तो वाढत जाणार आहे, तो काही कमी नाही होणार आहे, तो वाढतच जाणार आहे. परत घरच्यांनाही माहिती की बाबा तुमची तब्येत नाही बरी आहे किंवा काय, तर तुमच्या चेहऱ्याकडे बघून त्यांना पण चांगलं वाटणार आहे का की माझ्यासाठी खाण्यापिण्यासाठी किंवा घर व्यवस्थित ठेवण्यासाठी इतकी ही बाई मेहनत घेते पण स्वतःकडे नाही बघत आहे, तर त्यांना पण ते कुठेतरी वाईट वाटणारच आहे ना. आणि स्वतःसाठी मी तर म्हणते आपला त्रास कमी करून घेण्यासाठी आपण आपल्याकडे लक्ष हे दिलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी योग्य डाएट आणि एक्सरसाइज जे लहान असू दे, मोठे असू दे, वयस्कर असू दे, मी तर म्हणते वयाने जास्त कमी कोणी असू दे, योग्य डाएटवर भर द्या, एक्सरसाइजवर भर द्या आणि मस्तपैकी आपल्याला जे त्रास होणार आहेत ते कमी करा किंवा औषध पाणी जे घेतोय आपण त्याचे साईड इफेक्ट होणार आहेत उद्या उठून तर ते कमी करा आणि ते थोड्याफार प्रमाणात, काय मी म्हणते बऱ्याच प्रमाणात आपल्या हातात आहे. त्यामुळे अगदी सगळ्यांना परत एकदा विनंती करते की योग्य डाएट आणि योग्य एक्सरसाइज करून नक्की तुम्ही तुमचं शरीर आणि मन हेल्दी ठेवा. कारण शरीर व्यवस्थित छान व्यवस्थित राहिलं की मन बुद्धी सगळंच खूप छान चालतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करेन. आणि आज मी आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.